कोण म्हणतं सुंदरता फक्त माणसात असते, बघा एकदा आमच्या राधाचं गोंडस रूप. लोणंदमधील कृषी महोत्सवामध्ये सर्वात जास्त आणि मोठं आकर्षण आहे ते 3 फुटाच्या म्हशीचं. काय आहे त्या म्हशीचे वैशिष्ट्य किंवा कसा असतो या म्हशीचा आहार? आपल्या बरोबर आहेत मलवडीचे, काय नाव आपलं? अनिकेत बोरावके. काय सांगताल या म्हशीविषयी? राधा नाव आहे म्हशीचं आपल्या, काय सांगताल?
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील मोरा जातीच्या म्हशीला झालेला आहे. तिचे वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ते उंची 3 फूट, लांबी 6 फूट, वय तिचे 2.75 वर्षाचे आहे, वजन 325 किलो आसपास आहे. त्याचबरोबर तिचे वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आतापर्यंत ह्या उंचीचे आतापर्यंत आपल्याला कुठेच पाहायला भेटलेलं नाही. आता तुम्ही गुगलवर जर सर्च केलं जगातील सर्वात बुटकी म्हैस तर आपल्या राधेचा उल्लेख पाहायला भेटेल. त्याचबद्दल तिच्या खुराकाबद्दल सांगायचं झालं तर नॉर्मल तिला आम्ही सकाळी 2 अंडे देतो, संध्याकाळी 2 अंडे देतो. त्याचबरोबर तिला मकाचा भुसा, गव्हाचं पीठ, शेंगदाणा पेंड व त्याचप्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक असतात तिला. त्याचबरोबर तिला आम्ही आतापर्यंत पहिलं आमचं मागच्या महिन्यात सोलापूर येथे पहिलं प्रदर्शन झालं होतं. त्यानंतर पुसेगाव, चिपळूण, इंदापूर आणि आता पाचव्यांदा आम्ही सलग लोणंदमध्ये आम्हाला कृषी प्रदर्शन संधी भेटलेली आहे.
तसं पाहायला गेलं तर 3 फुटाची म्हैस, आता ते म्हणतात की गुगलवर देखील सर्च करा, एवढ्या कमी उंचीची म्हैस फक्त एकच आहे आणि ती सुद्धा माझी राधा असं आहे. या समोर आपण फोटो पाहतोय, या राधाची आई दाखवलेली आहे. राधाची आईची उंची जास्त दिसते पण राधा ही बुटकी दिसते. एकदम छान आकर्षण लोणंदमधील कृषी महोत्सवामध्ये सगळ्यात मोठं आणि छान आकर्षण आहे ती या 3 फुटाची राधा म्हैस. एवढंच आहे पक्षांचं काय अजून काय पुढं? मस्त आणि पक्षी एवढंच आहे ना? आता तू हे Someshwar reporter मी विजय लकडे, खंडाळा.
हो.